कोगनोळी येथील रमाबाई स्वसहाय्य संघात एक लाख पस्तीस हजार रुपये अपहार झाल्याची तक्रार. अध्यक्ष विद्याताई वटकर यांच्याकडून आरोपाचे खंडन, आपल्यावर राजकीय षडयंत्र. कोगनोळी येथील रमाबाई संघात एक लाख पस्तीस हजार रुपये अपहार झाल्याची तक्रार येथील महिलांनी निवेदनद्वारे केली आहे. रमाबाई स्वसहाय्य संघाला शासनाकडून एक लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. तो निधी अध्यक्षा विद्याताई वटकर यांनी संघातील अन्य महिलांना विश्वासात न घेता अपहार केल्याची तक्रार येथील महिलांनी केली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी प्रसिद्धीस दिले आहे. या निवेदनावर स्वरा कुंभार, संगीता रेडेकर, शकुंतला कुंभार, दीपाली कुंभार, सुनीता रेडेकर, गीता कुंभार, संगीता कुंभार, आनंदी कुंभार, वंदना कुंभार आदी महिलांच्या सह्या आहेत. याबाबत विद्याताई वटकर यांना विचारणा केली असता रमाबाई महिला बचत गटामध्ये अपहार झाल्याची खोटी बातमी प्रसिद्ध करून मला बदनाम करण्याच्या दृष्टीने माझ्यावरती विश्वास असणाऱ्या लोकांची दिशाभूल करण्यासाठी षडयंत्र रचले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचे तथ्य नसून संबंधित महिलांच्यावरती मी योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील असल्याचे ग्रामपंचायत सदस्या, रमाबाई स्वसहाय्य बचत गटाच्या अध्यक्षा विद्याताई वटकर यांनी सांगितले. यावेळी बचत गटाच्या उपाध्यक्षा लक्ष्मीताई रामचंद्र वटकर याही उपस्थित होत्या. विद्याताई वटकर पुढे म्हणाल्या, रमाबाई स्वसहाय्य संघ याची स्थापना पंधरा ते वीस वर्षांपूर्वी करण्यात आलेली आहे. यामध्ये अठरा सदस्यांचा समावेश होता. या संघासाठी नामदार शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या सहकार्य व मार्गदर्शनामुळे एक लाखाचा निधी सेवाई मशीन खरेदी करण्यासाठी आला होता. निधीचा शेवाई मशीन आणलेले असून या रकमेचा कोणत्याही प्रकारचा अपहार झालेला नाही. त्यामुळे सदरची घटना पूर्णतः खोटी आहे. ज्या महिलांनी माझ्या विरोधात तक्रार केलेली आहे, त्या महिला एकत्र येऊन दोन हजार एकवीस मध्ये रमाबाई बचत गटाची आम्ही स्थापना केली. सदरच्या गटाला अजून रीतसर बँकेमध्ये नोंदणीही झालेली नाही. तर मग यांच्या गटासाठी निधी आलाच कुठून व कसा, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या महिलांनी फक्त बचत केली असून बचतीमधून साठलेले पस्तीस हजार रुपये सध्या बचत गटामधूनच फिरवलेले असून त्याचाही अपहार झालेला नाही. यावेळी बोलताना बचत गटाच्या उपाध्यक्षा लक्ष्मीबाई वटकर म्हणाल्या, सही मी केलेली नाही. सदर बचत गटाच्या कोणत्याही आर्थिक व्यवहारांमध्ये अपहार झालेला नाही. यावेळी उपस्थित पत्रकारांना बँकेचे व्यवहाराचे परिपत्रक, बचत गटाचे रजिस्टर, सेवाई मशीन खरेदी केलेले पावत्या व सेवाई मशीन यासारखे पुरावे दाखवून अपहाराची खोटी बातमी पसरवल्याबद्दल कायदेशीर सल्ला घेऊन योग्य ती कारवाई करणार असल्याचेही विद्याताई वटकर यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेत साधना पाटील, कुमार वटकर, संजय वटकर, रामचंद्र वटकर, किशोर वटकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.